नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी शेगाव नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समाजवादी पक्षाचे प्रदेश सचिव लियाकत खान यांचा दौरा, कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य, निवडणूक तयारीला नवी गती. शेगाव. आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समाजवादी पार्टीच्या संघटनात्मक हालचालींना वेग आला आहे. पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव लियाकत खान यांनी नुकतीच शेगाव शहराला भेट देत कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्यांच्या या भेटीमुळे शेगावमधील समाजवादी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि नवचैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. लियाकत खान यांनी आपल्या दौऱ्यादरम्यान शेगाव शहर समाजवादी पार्टीच्या कार्यालयाला भेट दिली. यावेळी शहराध्यक्ष सलीम उमर यांच्यासह विविध सेलचे पदाधिकारी, वरिष्ठ कार्यकर्ते आणि स्थानिक नेते उपस्थित होते. बैठकीत आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटनाची मजबूती, जनसंपर्क वाढविणे, स्थानिक प्रश्नांवर संघर्ष उभारणे तसेच समाजवादी पक्षाची भूमिका जनतेपर्यंत पोहोचविण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. याप्रसंगी बोलताना लियाकत खान यांनी सांगितले की, समाजवादी पक्ष नेहमी सर्वसामान्य आणि वंचित घटकांच्या प्रश्नांसाठी लढत आला आहे. शेगाव शहरातही पक्षाची संघटना मजबूत असून आगामी निवडणुकीत समाजवादी विचारसरणीवर विश्वास ठेवणाऱ्या नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळेल, असे ते म्हणाले. बैठकीत पक्षाचे युथ विंग, महिला आघाडी, अल्पसंख्याक सेल आणि विविध आघाड्यांचे पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी एकमताने ठरविले की शेगाव नगरपरिषद निवडणुकीत समाजवादी पार्टी पर्याय म्हणून दृढपणे उभी राहील. कार्यकर्त्यांच्या मते, लियाकत खान यांच्या या भेटीमुळे पक्षात नवी ऊर्जा आणि आत्मविश्वासाचा संचार झाला आहे. शहरातील नागरिकांपर्यंत पक्षाची धोरणे आणि विकासाभिमुख विचार पोहोचविण्यासाठी व्यापक जनसंपर्क मोहीम सुरू करण्यात येणार आहे. शेगाव समाजवादींच्या तयारीला नवी गती मिळाली असून आगामी निवडणुकीत समाजवादी पार्टी शेगावमध्ये एक मजबूत पर्याय म्हणून उदयास येईल, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे.